जय शिवराय. माझं नाव रामजी कदम. आपल्या या का आजच्या आणि उद्याच्या दोन दिवसाच्या मोहिमेसाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहात. दुर्गवीर प्रतिष्ठान आपल्या या संस्थेच्या वतीने या दोन दिवसाची जी आपली अभ्यास मोहीम आहे त्या अभ्यास मोहिमेत तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण राजमाता जिजाऊंच्या स्मारक छत्रीजवळ आपण उभे आहोत. आपण ज्यावेळेला आलो त्यावेळेला एका मोठ्या व्यक्तीचं दर्शन तुम्हाला झालं आहे. कदाचित तुम्ही आता तुमचा जन्मच मला वाटते पंच्याण्णवच्या नंतरचा असेल साधारणतः बहुतेक त्यांचा. त्याच्यामुळं त्यांची ते कादंबरी झाली जवळजवळ एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान गुणी दांडेकरांनी लिहिली. आणि त्याच्या मनुआजी होत्या ते फार मोठं ग्रेट व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्हाला मी आता सांगितलं की आता त्या साध्या फक्त त्या सा लुगड्यामध्ये होत्या, नऊवारी लुगड्यामध्ये, पण जेव्हा तुम्ही रानभोली कादंबरी वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांना का नायिका बनवलं गेलं त्या कादंबरीची, किंवा त्या कादंबरीचं मुख्य पात्र का बनवलं गेलं. आजचा कोणताही गाईड, रायगडचा गाईड त्यांच्या इतकी रायगडची माहिती सांगू शकत नाही, असं ते व्यक्तिमत्व होतं. म्हणजे का तर रायगडचा बाराशे एकरचा परिसर खडानी खडा फिरण्यामध्ये, कारण का त्यावेळची त्यांची गाईगुरं असायची, त्या गाईगुरूंच्या पाठी पाठोपाठ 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 जात त्यांनी रायगडचा कोपरा आणि कोपरा फिरलेले आहे. आता जे आपल्याला तो तोफाचे तुकडे सापडत आहेत किंवा काही नाणी सापडत आहेत, ही त्या काळी त्यांना सापडली होती. आणि त्यांनी उदारपणे त्या सगळ्या वस्तू बाबासाहेबांना दिल्या, गोनीजांना दिल्या किंवा इतर कुठल्या अभ्यासकांना दिल्या, स्वतःकडे काहीच ठेवलं नाही. परंतु रायगडचा कोपरा ते कोपरा पाहिलेल्या व्यक्तिमत्वाची आज सुरुवात आपल्याला त्या तिथून झाली, म्हणजे त्यांना भेटण्यापासून झाली आहे. खरं म्हणजे खरोखर रायगड अभ्यास मोहिमेला आपल्याला हा संकेत असतो एक काहीतरी, की तुमच्या पुढच्या मोहिमेचं काय असतं ते संकेत असतात ते. अशा व्यक्तींचं आपल्याला दर्शन सकाळी सकाळी होणं. तर असो, पुढचे आज आणि उद्या दोन दिवस आपण ह्या संपूर्ण रायगड घेरा आणि रायगडविषयी आपण माहिती घेणार आहोत. रायगड आपल्याला आठही दिशातून बघायचं आपल्याला आज आणि उद्या. आठ दिशातून रायगड बघितल्यानंतर तुम्हाला एका वेगळ्या रायगडचं दर्शन तुम्हाला होतं. तुम्ही आतापर्यंत अनेक वेळा तुम्ही रायगडला आला असाल, परंतु रायगडचं भौगोलिक महत्त्व काय, रायगडचं लष्करी महत्त्व काय, रायगडचं स्थापत्यदृष्ट्या महत्त्व काय आणि रायगड राजधानी म्हणून महाराजांनी का निवडला, ह्या सगळ्यांचे उत्तर तुम्हाला ह्या पुढच्या दोन दिवसात तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जो आत्तापर्यंत तुम्ही ज्याप्रमाणे रायगड बघितला त्याच्यापेक्षा आणखीन थोडंसं तुम्हाला एक्स्ट्रा ह्या मोहिमेतून तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ह्या मातीमध्ये त्यांचं देहाचा अंश मिसळलेला आहे इथल्या मातीमध्ये. हे महाराष्ट्र कन्या का बोलतोय? जन्म झाला विदर्भामध्ये सिंदखेड राजाला, सासर वेरूळ म्हणजे पर्यायाने मराठवाडा, कर्मभूमी म्हणजे बराचसा क- काळ घालवला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये, आणि शेवटचा श्वास घेतला कोकणामध्ये. म्हणजे महाराष्ट्राच्या चारही भागामध्ये ज्यांनी स्वतःचं आयुष्यही घालवलं त्या राजमाता जिजाऊ खऱ्या अर्थाने महाराष्ट्र कन्या होत्या. बघा, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण. परंतु कोकणची भूमी पा पावन पवित्र का? तर ज्या मातीमध्ये त्यांचा देह मिसळलेला आहे, म्हणजे दोघांचाही, मायलेकांचा दोघांचाही अंतिम श्वास आणि शेवटचा देह ज्या मातीमध्ये मिसळला त्या भूमीमध्ये आपण आहोत. त्याच्यामुळे पुढचे दोन दिवस आपल्याला त्याप्रमाणे वावरायचं आहे, म्हणजे त्या ती पवित्रता लक्षात घेऊन आपल्याला वावरायचं आहे की ह्या भूमीमध्ये आपण कुठल्या भावनेने आपण इथं आलो आहे दोन दिवस पुढच्या, तर त्याप्रमाणे आपल्याला इथं ह्या अभ्यास मोहिमेमध्ये वावरायचं आहे. ह्या ठिकाणी जिजाऊंचं स्मारक का आहे? कारण ह्या बाजूला ओढा येतो आणि हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे ज्या ठिकाणी ओढा असतो किंवा वाहता वाहत्या पाण्याचा प्रवाह असतो त्या ठिकाणीच अंतिम संस्कार केले जायचे पूर्वी आणि आता पण केले जातात. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे काय, तर वाडाजवळ असल्यामुळे ह्या गावची म्हणजे थोडक्यात स्मशानभूमी किंवा म्हणूया किंवा हे म्हणूया ते वाड्याच्या ह्या ओढ्याच्या जवळ असल्यामुळे त्याचं इथं ह्या ठिकाणी हे केलं. तिथं ही जी वरची छत्री दिसते ती नंतर बांधलेली आहे. आधी फक्त एक दोन थर फक्त होते चौथऱ्याचे आणि बाकीचं संपूर्ण ढासळलेलं होतं. मग त्यानंतर उपलब्ध स साहित्याचा संदर्भ घेऊन त्याच्यानंतर मग त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे स्मारक छत्रीचा. आणि मग ह्या ठिकाणी निश्चित केलं की हे राजमाता जिजाऊंची स्मारक छत्री आहे. आता आपण काय होतो, आपण समाधी शब्द वापरतो बऱ्याचदा. आपण कुठे गेलो आम्ही तर जिजाऊंच्या समाधीजवळ आलेलो. म्हणजे माझ्या मोहिमेत, अभ्यास मोहिमेमध्ये मी तुम्हाला ह्या गोष्टी काही सांगणार आहे की समाधी कशाला म्हणायचं, थडगं कशाला म्हणायचं, छत्री कशाला म्हणायचं, वृंदावन कशाला म्हणायचं. तर जिजाऊंची स्मारक छत्री आहे. समाधी ही योग्याची असते, संतांची असते समाधी. त्याच्यानंतर थडगं हे एका साध्या सैनिकाचं असतं, शिपायाचं असतं, एखाद्या साध्या व्यक्तीचं असतं. त्याच्यानंतर वृंदावन हे एका पतिव्रता स्त्रीचं असतं.
व- वृंदावन आपण म्हणतो ना, वृंदावन ते एका पतिव्रता स्त्रीचं असतं. आणि छत्री जी आहे, स्मारक छत्री म्हणतोय मी, ते राजपद दाखवणाऱ्या व्यक्तीचं, म्हणजे जिजाऊ ह्या कोण होत्या, ज्यांनी प्रत्यक्ष एका राजाला जन्म दिला, त्याच्यामुळे ती छत्री, स्मारक छत्री. तर ह्याच्या पुढे तुम्ही बोलताना जर समजा कुठं तुम्ही बोलत तर आम्ही कुठे चाललोय, तर राजमाता जिजाऊंच्या स्मारक छत्रीमध्ये आपण चाललो, त्या छत्रीजवळ चाललोय आम्ही, त्या स्मारक छत्रीचं दर्शन घ्या चाललोय. राजपद दाखवणार ज्यांच्यावर छत्र होतं अशा का छत्रपती राजांची आई, त्याच्यामुळे त्यांना साजेसा अशी छत्री बांधली त्या ठिकाणी बांधली गेली. त्याच्यामुळं ही जिजाऊंची स्मारक छत्री. ह्याच ओढ्याच्या काठी महाराजांच्या राणीसाहेब म्हणजे काशीबाई राणीसाहेब यांचं पण या ठिकाणी अंत्यसंस्कार केले गेले. परंतु काय होतं की त्यावेळच्या शास्त्राप्रमाणे, आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे पत्नीचं स्मारक कोणी कोणताही पती बांधत नाही. ह्याच ओढ्याच्या काठी त्यांचे सुद्धा अंत्यसंस्कार झाले, परंतु पत्नीच्या मृत्यूनंतर कोणीही पती पत्नीचं स्मारक बांधलं, त्याच्यामुळे ते बांधलं गेलं नाही. आणि त्या जर समजा एखादी आई किंवा एखादी हे महिला जर समजा तिचं निधन झालं तर त्याच्यानंतर त्यांचा त्यांचा मुलगा स्मारक बांधतो किंवा छत्री बांधतो. त्याच्यामुळे महाराजांनी ह्याच ठिकाणी स्मारक छत्री बांधलेली आहे. हा फरक आहे. म्हणजे काशीबाई राणीसाहेब इथं ह्याच वाड्यामध्ये, पाचाडच्या वाड्यामध्ये त्यांचं निधन झालं, परंतु त्यांची स्मारक छत्री बांधली नाही, कारण त्या धर्मशास्त्राप्रमाणे पती बांधत नसतो आणि त्यांना मूल नव्हतं त्यावेळेला, म्हणजे त्या विना अपत्य होत्या, त्याच्यामुळे त्यांचं स्मारक कुठ कुठल्याच ठिकाणी बांधलं नाही. परंतु एकाच ठिकाणी दोघींचं पण ह्याच ठिकाणी अंत्यसंस्कार झाले, काशीबाई राणीसाहेबांचं आणि जिजाऊ साहेबांचं. ह्या दोघी कोण होत्या? आत्या आणि भाची हे नातं होतं. म्हणजे काशीबाई ह्या जाधव घराण्यातल्या, त्यांच्या भावाची मुलगी, आणि त्यांचंसुद्धा ह्याच ठिकाणी निधन झालं. परंतु छत्री फक्त जिजाऊंची शिवरायांनी बांधून घेतली नंतर, म्हणजे अठरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा, सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा त्यांचं हे आहे मृत्यू आहे. सहा तारखेला म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला आणि नंतरच्या अकरा दिवसांनी म्हणजे अकरा सतराला रात्री, म्हणजे दुसऱ्या प्रहरी म्हणतो आपण. आता प्रहर म्हणजे काय, तर एक प्रहर तीन तासाचा असतो आणि दुसरा प्रहर म्हणजे कधीचा, बारा वाजल्यापासून दुसरा प्रहर, म्हणजे तीन ते सहाच्या दरम्यान पहाटे राजमाता जिजाऊंचं तिथं महापरिनिर्वाण झालं.
अतिशय म्हणजे ज्या माऊलीने संपूर्ण आयुष्य संघर्षामध्ये घालवलं अशा एका माऊलीचं, म्हणजे जर तुम्ही ते जिज रा शिवरायांना समजून घ्यायचं असेल तुम्हाला तर जिजाऊ समजून घेतलं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण एक दुर्लक्षित भाग आपण म्हणतो थोडासा, आपण कधीही कोणताही शिवचरित्र अभ्यासक जिजाऊंच्या चरित्राविषयी किंवा त्यांच्या आत प्रवासाविषयी जास्त खोलवर जात नाही. त्यांची मनस्थिती काय असेल त्यावेळेला किंवा त्यांनी कोणत्या प्रसंगामध्ये सगळं हे केलेलं आहे. म्हणजे आपण स्वराज्य प्रेरिका, स्वराज्य संकल्पिका म्हणूया, परंतु त्यांचं जे स्थान आहे ते छत्रपती शिवरायांच्या आणि एकंदरीत स्वराज्याच्या ह्याच्यामध्ये फार मोठं आहे. मी ते तुम्हाला मी वाड्यामध्ये आणखी सांगणारच आहे. वाड्यामध्ये गेल्यानंतर त्यांच्या निधनानंतर पंचवीस लक्ष होऊन इतकी इतकी त्यांची वैयक्तिक खाजगी हे होती ती त्यांनी संपूर्णपणे स्वराज्याला दिली शिवरायांनी, पंचवीस लक्ष होऊन. परंतु त्यांच्या आधीचा जो प्रवास आहे त्यांचा, म्हणजे एकीकडे माहेर सुटलं होतं, मी माहेर सुटलं म्हणतोय काय, खंडागळ्याच्या हत्ये प्रकरणामध्ये भोसले आणि जाधवांचं जे वैर झालं त्या त्या वैरामध्ये त्यांचं माहेर पूर्णपणे तुटलं होतं. आणि एखाद्या माहेरवासनीचं माहेर तुटणं हे समजून घ्यायला स्त्रिया स्त्रीच्या जन्मामध्ये जायला पाहिजे आपल्याला, पुरुष समजून घेऊ शकत नाही. एवढं मोठं मातब्बर माहेर सुटणं आणि दुसऱ्याकडे आपण जुळवून घेणं आणि पुन्हा अतिशय कडवट वैर भोसले आणि जाधवांचं, त्या कडवट वैरामध्ये सुद्धा वावरायचं आहे, त्या सासरच्या मंडळीशी जुळवून घ्यायचं आहे, पुन्हा संघर्षाचा काळ, त्यातही पुन्हा आप्तस्वकीयांचा त्रास, पुन्हा आपल्या स्वजाती बांधवांचा त्रास, आणि त्यातून पुन्हा छोट्याशा बाळ शिवबांना घेऊन स्वराज्य साकारायचं आहे काय, हे फार मोठं म्हणजे अतिशय, मी ते तुम्हाला तिथं गेल्यानंतर सांगणार आणखीन जिजाऊंबद्दल. त्या माऊलींनी ह्या ठिकाणी, त्या माऊलींचं ह्या ठिकाणी देहाचा अंश ह्या ठिकाणी मिसळलेला आहे. त्याच्यामुळं आतमध्ये गेल्यानंतर आपण हसायचं खिदळायचं नाही. आतमध्ये गेल्यानंतर आपण जितकं शांत होईल तितकं शांत राहायचं. मी समाधी म्हणजे महाराजांच्या स्मारकाजवळ पण मी हे सांगतो की आपण कुठल्या ठिकाणी स्तब्ध स्तब्ध राहिलं पाहिजे, कुठल्या ठिकाणी बोललं पाहिजे, कुठल्या ठिकाणी घोषणा दिल्या पाहिजे, कुठल्या ठिकाणी पूर्णपणे अनुभूती घेतली पाहिजे ऐतिहासिक ठिकाणी, हे आपण आपण ठरवायचं.
ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल तुम्ही फक्त अनुभूती घ्या, त्या ठिकाणी फक्त तुम्ही अनु अनुभव घ्यायचा फक्त. तिथलं जे गूढ गंभीर वातावरण असतं तिथलं फक्त तुम्ही अनुभव घ्यायचा. ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही खुशाल व्यक्त व्हा, त्या ठिकाणी तुम्ही खुशाल व्यक्त व्हा, बोला तुम्ही. परंतु काही ठिकाणं अशी आहेत, आता बघा आपण चिरनिद्रा घेतायत असं म्हणूया आपण, या ठिकाणी राजमाता जिजाऊ चिरनिद्रा घेत आहेत, मग त्या ठिकाणी तुम्ही गारात दिली तर चालेल काय? काय तुम्ही एक मोठमोठ्यानं बोललेलं चालेल काय? त्या ठिकाणी तुम्ही सेल्फी घेतलेलं चालतील काय? त्या ठिकाणी तुम्ही फोटो घेतले तर चालतील काय? तर ही सुरुवात ही आपण आपल्यापासून करायला पाहिजे. फोटो कोणी आता इथं कोणीच फोटो काढलेला नाही आहे, कारण आम्ही ही सगळी माणसं जी आहेत, ही जी मुलं आहेत सगळे, ही एक चांगली एक वैचारिक हे असणारे बैठक असणारे सगळे मुलं आहेत. तिथं फोटो का घ्यावा ना त्याचं मी कारण तुम्हाला सांगतो. आपली पात्रता आपली पात्रता आपण तपासून नंतरच मग आपण त्या ठिकाणी फोटो घ्यायचा आपण. कारण ज्या राजमातेने त्यांचे उपकार आपल्यावरती आहेत की राजमाता जिजाऊ नसत्या तर कदाचित आज आपण म्हणजे काय म्हणतात की शिवाजी महाराज नसते तर आपण तसं नाही आहे, राजमाता जिजाऊ नसत्या तर आज आपली ही नावं आपल्याला मिळाली नसती आज. काय आज जे आपण इतक्या मोकळेपणाने, इतक्या स्वच्छंदपणे, इतक्या पूर्णपणे निर्धास्त ह्याच्यामध्ये अवस्था आपण इथं बोलायला उभा आहोत, ते फक्त त्यांच्यामुळं आहोत. कारण हिंदुस्थानचा नकाशा पूर्णपणे हिरवा होत चालला होता सोळाशे तीसच्या आसपास. थोडासा ठिपका होता फक्त पुणे आणि सुपे पार परगण्याचा, आणि तो ठिपका जर पुढं पुढं वाढत गेला असता तर कदाचित पूर्णपणे हा देश हिरवा झाला असता. परंतु तो हिरवा होऊ न देण्याचं जी संकल्पना होती ती राजमाता जिजाऊंची होती. कारण त्यांनी जे बघितलं होतं, म्हणजे नाशिकच्या एका पावन पवित्र तीर्थस्थळावरती ग्रहण पर्वामध्ये त्यांची जाऊबाई गेली होती स्नानासाठी आणि एका मोगली सरदाराने तिला उचलली, ती चीड जिजाऊंच्या मनामध्ये होती. सोळाशे एकोणतीसला निजामशाहीच्या दरबारामध्ये स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या तीन भावांना, एक पुतण्याला ज्यावेळेला संपवलं गेलं क्रूरपणे, ती चीड जिजाऊंच्या डोक्यामध्ये होती. म्हणजे तो लढा मुस्लिम विरुद्ध हिंदू असा होताच, परंतु त्याहीपेक्षा आमचं स्वातंत्र्य जे आहे, ह्या महाराष्ट्राचं स्वातंत्र्य आहे, त्याच्यावरती कोणतरी आक्रमण करतं ही भावना अतिशय तीव्र होती. आणि त्या तीव्र भावनेतूनच जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि हे स्वराज्य घडवलं. त्याच्यामुळं त्यांचे उपकार ह्या जन्मी तरी आपले फिटणार नाही. कारण आतापर्यंतच्या आपल्या बारा पिढ्या आहेत, त्या बारा पिढ्या हिंदू धर्मामध्ये टिकल्या, त्यांचं श्रेय जातं राजमाता जिजाऊंना जातं. आतापर्यंतच्या बारा पिढ्या म्हणतोय मी, की ज्याप्रमाणे आम्ही म्हणतो की आम्ही कदमांचा वंशज, पण कदमांचा वंश टिकला कसा? त्या काळी जर समजा जिजाऊ नसत्या, शिवराय नसते, तर कदमांचा वंश सांगायला कुणी एवढे छातीने बोललं असतं, अरे आम्ही कदम आहोत. परंतु तो जो वंश टिकला आहे तो टिकवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या काळी झालं, त्याच्यामुळं आज आमचा वंश टिकलेला आहे. ही एवढी जरी छोटीशी जरी भावना आपल्या मनात कायमस्वरूपी राहिली तरी पण आप अशा ठिकाणी आपण वेडे चाळे करणार नाही. इतकं बोलतो आणि इथलं सेशन जे आहे ते मी इथे थांबवतो, कारण आपण पुढचं आपल्याला बराचसा अजून संपूर्ण हे आहे करतो. धन्यवाद.